दिनांक पाच सात चोवीस रोजी रबाळे एमआयडीसी येथे गुन्हा क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक चोवीस बी एन एस तीनशे नऊ अंश चार प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादी मीना गणेश वाघ, वय वर्षे बावन्न, राहणार रामनगर, दिघा, नवी मुंबई. ह्या दुकानात दूध आणण्याकरता गेले असता सकाळी सकाळच्या दरम्यान दोन अनोळखी इसम आले पाठीमागून, त्यांनी त्यांच्या गाडीतील एक चेन स्नॅचिंग करून पळून गेले होते. सदर त्यांच्या फिर्यादीने गुन्हा दाखल करून सदर गुन्हा आरोपीचा शोध घेण्याकामी एपीआय गळवे त्यांच्या टीमला आम्ही त्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याच्या आरोपीचा तांत्रिक पद्धतीने आम्ही शोध घेत होतो. त्याचप्रमाणे गुप्त बातमीदार यांना आम्ही त्या आरोपीची माहिती वर्णन दिले होते. दोन्हींचा सर्वे करून आम्ही आम्हाला माहिती मिळाली की सदरचा गुन्हा करणारा आरोपी हा कळवा येथे राहणार असून सदर ठिकाणी आम्ही एपीआय गळवे व त्यांचा स्टाफ आम्ही रवाना केला. त्या ठिकाणी जाऊन त्या आरोपीचा तांत्रिक पद्धतीने व गुप्त बातमी बातमीदारामार्फत शोध घेतला असता सदरचा आरोपी तिथे मिळून आला. त्याच्यावर आम्ही चौकशी केली असता त्याचे नाव त्यांनी सांगितले की अब्रार उर्फ अरबाज असगर अली शेख, वय वर्ष वीस, राहणार कळवा वाघोबा नगर, धंदा भाजी विक्रेता. सदर आरोपीने सदर गुन्हा केल्याचे कबूल केले. सदर आरोपीकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला असून सदर आरोपीवरती इतरही गुन्हे दाखल असल्याची शक्यता असल्याने आम्ही कळवा येथे चौकशी केली. त्यांच्या कळवा पोलिसांनी त्याच्यावर स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रमाणे आम्ही त्याचा अजून पूर्व इतिहास पडताळत आहोत. सध्या आरोपी न्यायालयीन कस्टडीत असून तो सध्या जेलमध्ये आहे. सदरचे गुन्हे उघड करताना माननीय पोलीस आयुक्त श्री भारंबे सर, सह आयुक्त श्री श्री एनपुरे सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक Shri Dhane sir, A C B Shri Budhwant sir यांचे आम्हाला बहुमोल मार्गदर्शन लाभले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने सदरचे गुन्हे उघड केलेले आहेत आणि ह्यापुढे अशीच आम्ही कामगिरी यांच्या मार्गदर्शन करीत आहोत. सदर गुन्हे उघड करताना त्यांचे आम्हाला मार्गदर्शन लाभलेले आहे.